Chimnya Goshti. नमस्कार मुलांनो, स्वागत आहे तुमचे चिमण्या गोष्टीमध्ये. आजची गोष्ट आहे शांडिली आणि तीळ. एकदा एक गरीब पण समाधानी ब्राह्मण आणि त्याची पत्नी शांडिली गावात राहत होते. एका सकाळी ब्राह्मण म्हणाला, उद्या खास सणाचा दिवस आहे. मी शहरात जाऊन भिक्षा मागून आणीन आणि तू एखाद्या ब्राह्मणाला बोलावून त्याला अन्न वस्त्र द्यावं, ते पुण्य काम आहे. शांडिली म्हणाली, आपल्याकडे काहीच नाही, आपण दुसऱ्याला काय देणार? तेव्हा ब्राह्मण म्हणाला, आपल्याकडे कितीही थोडं असलं तरी दुसऱ्याशी वाटून खाल्लं पाहिजे. शांडिली तयार झाली आणि म्हणाली, माझ्याकडे काही तीळ आहे, मी त्याची साले काढते आणि एक चविष्ट पदार्थ बनवते. तिने तीळ स्वच्छ करून त्याची साले काढली आणि ते वाळवण्यासाठी बाहेर ठेवले. तेवढ्यात एक कुत्रा आला आणि ती तीळ खराब करून गेला. शांडिली निराश झाली. हेच शेवटचे होते माझ्याकडे. तेव्हा तिला एक शक्कल सुचली. ती शेजारच्या शेजारणीकडे गेली आणि म्हणाली, हे साफ केलेले तीळ आहेत, मला तुझ्याकडील अस्वच्छ तीळ देतेस का? मी तुला थोडे जास्तही देते. शेजारनी शेजारीण खुश झाली, पण तिचा मुलगा पुढे आला आणि म्हणाला, आई, कोणी असं चांगलं खराबही खराबाशी बदलत नाही, यात काहीतरी नक्की आहे. शेजारणीने सौम्यपणे नकार दिला. शांडिली निराश होऊन घरी आली. शिकवण, जेव्हा कोणी खूपच फायद्याचं काही देतो तेव्हा लगेच फसू नका, विचार करा. तर मुलांनो, कशी होती गोष्ट? मस्त ना? हा, मग लगेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा बरं. धन्यवाद.